काही माणसं म्हणतात हा के सर आपले नेते बोलत नाहीत बोलतील निश्चित बोलतील जबाबदारी आहे त्यांच्यावर आज या गडावरती तुम्ही उपस्थित आहात धन्यवाद तर मला तुम्हाला सांगायचं काय आहे ओबीसीचं आरक्षण आज रोजी संपलेलं आहे मी जबाबदारीने सांगतोय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगतोय एका बाजूला म्हणायचं ओबीसीच आरक्षण संपलं नाही आणि दुसऱ्या बाजूला मात्र एका स्टॅम्प पेपरच्या भरोशावरती तुम्ही गावातील कुळातील आणि नात्या गोत्यातील माणसांना तुम्ही आरक्षण दिलंय एका स्टॅम्प पेपर वरती विखे पाटील विखे पाटील तुम्हाला हा अधिकार दिला कुणी मुख्यमंत्री महोदय अरे एखाद्या माणसांचा एखाद्या जातीला जात बदलण्याचा अधिकार तुम्हाला दिला कुणी हा अधिकार इंद्र सहानी जजमेंट मध्ये हा अधिकार राज्य मागासवर्ग आयोगालाय केंद्रीय माझा आयोगाला आहे आणि तुम्ही मात्र हा अधिकार कुणाला दिला स्टॅम्प पेपर वरती गावातल्या ग्रामसेवकाला कृषी अधिकाऱ्याला तो ठरवणार जात आता आम्ही इथे विचारपीठावरती उपस्थित होतो काही माणसांनी आम्हाला गावातले शाळेचे शिक्षक जातीच्या पुढं कुल्हायला सांगते मी दाखला दिलाय पण जातीच्या पुढं पुड़ो कुली पुढं तर कुली नाही तो तर कुली आणि देत बघून अरे महाराष्ट्रामध्ये अनेक चोऱ्या बघितल्या आम्ही महाराष्ट्रात चोऱ्या अनेक चोऱ्या बघितल्या पण जात चोरांची टोळी मात्र आता सोसला झालाय त्यांचा जात चोरांची टोळी अरे आरक्षण मिळायला जन्मलावं लागतं आरक्षण मिळायला अरे इथं बघा आता पारधी समाजाच्या माझ्या माता भगिनी आहेत तिथं पारधी समाजाच्या गौरी गो गोपाळ गौरी गोपाळ आलेले आहेत गोसावी आलेल्या आहेत तांड्यावरनं बंजारा समाज आलाय लोहार सुतार कुंभार अरे किती जणांची नावं घ्यायची नावं पाच झाली मिळवायची सुद्धा या घेवराईच्या आमदारानं काल परवा आमच्या बंजारा बांधवांच्या एस टी आरक्षणाला पाठिंबा दिला त्या मुरकुल्या आमदाराला मला सांगायचंय थांबा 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 गेवराई बंजारा समाजाच मतदान अडतीस हजार आहे थबा थबा या बंजारा समाजाच्या जे तांडे त्यांच्या घरावरच पत्र निघाल नाही तुला आमच्या पिढ्याने पिढ्याने मत दिली तुला तो पर्यंत तांडा सुचला नाही तो पर्यंत तुला एस आरक्षण सुचलं नाही या महाराष्ट्रामधल्या अकरा पकडसाठी एक झाले एक झालेत एक माळी साडी कोळी तेली हटकर धनगर सनगर वंजारी लोणारी परीट गुराव घरसुर नाभिक सुतार लोहार कुंभार बेडार वेळार रामोशी बेलदार वडार सोडार कुंभार तेली समाज नाभिक समाज, नाभीक, देली, देली, देली। नाभीक, देली। समाज। आता इथं तर पारधी बांधव आले पारदी थांबा थांबा दोन मिनट थांबा मी मिन नुसती नाही घेत राज पारदी शिकार पारदी फासे पारदी किती सांगू पारध्यांच्या उपजाती बंजारा समजाचं सांगू का काय काय का, का, सांगू अरे मोठ या अरे तुम्ही जर आमच्या बंजारा समाजाच्या बांधवांना वाटू शकतो ना अरे आम्ही तर एस टी मध्ये होतो थांबा थांबा आमच्या धोबी बांधवांना वाटू शकतो ना आम्ही एस मध्ये आहोत मग आमच्या धनधर बांधवांना पण वाटू शकतो आम्ही एस टी मध्ये आहोत अरे आमच्या विजयंती मधल्या विमुक्त जातींना वाटू शकतो आम्ही एस टी मध्ये आहोत अरे या महाराष्ट्रामधल्या शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये आम्हा जातींना तुम्ही काय दिलं तर विजयंती दिलं आम्ही ट्रायबल आहोत विजयंती अ दिलं विजयंती ब दिलं विजयंती क दिल विजयंती ड दिल म्हणजे तुम्ही आम्हाला ट्रायबल म्हणणे केलं पण आम्हाला जर तुम्ही एसटी मध्ये टाकलं तर मल्हारराव होळकरांच्या फाशीमध्ये मुळा मुठा नदीच्या काठावर हे जे आताचे आमदार खासदार आहेत हे भुले बनवायला जाते आत्ता पण जाऊ शकतात बरं का तो मुरकुल्याचा कसा तिळपापर झालाय ना आता म्हणाल तुम्ही खरे तर त्याची लायकी नाही बरं का त्याचं नाव घेणं एवढे आणि आपल्यातली चार माणसं काय म्हणतात उठसुट येतोय आणि बीड जिल्ह्यात येतोय त्यांना सांगतो मी या मुकुल्याचा बाप आहे ना तिकडे बारामतीमध्ये मोर्चा बारा घेऊन आलो हिंगोली जिल्ह्यातल्या कमनोरीला चांगल नांदेड जिल्ह्यामध्ये चांगला जालना जिल्ह्यामध्ये चांगला मध्ये चांगला आणि आमच्या मुंबई उपनगरामध्ये आगरी कोरे भंडारी कराडी या सगळ्या माणसाने महाराष्ट्रामध्ये येळगार पुकारलाय आता मी आलोय कुठं सुंदरवाडी शिरूर कासार तालुक्यात गेवराई तालुक्यात बंगाली पिंपळा शेकटा चकलंबा तिन्तरवणी अरे थांबा थांबा बारकी बारकी गाव आहेत आजूबाजूला वाड्या बसतात उमापूर नाही अजबात नाही अजबात नाही हे बघा बोगळवाडीची सभा झाली बत्तीस गावांची सभा झाली बत्तीस गावांची आणि सुंदरवाडीची सभा पन्नास गावांची आणि परवाजी होणार ना हे बघा आम्ही जिल्हा तालुक्याला जात नाही मी वाड्या वस्त्यावरती जातोय आजच नगर जिल्ह्यामधली अहिल्यानगर जिल्ह्यामधली सभा ठरवून आलोय माऊली महाराज बळीराम त्या हा जगन्नाथाचा रथ आहे आणि या जगन्नाथाच्या रथाला हात कुणाकुणाचा लागणार आहे ज्याचा ज्याचा जगन्नाथाच्या रथाला हात लागेल तो पवित्र होणार आहे आणि जी काय आडवी उभी जी काही ये खाली येतील रथ आडवायला येतील त्यांच्या मुंडक्यावरनं हा रथ जाणार आहे दहा टक्के लोकांना तुम्ही एवढं घाबरतय आम्ही ओबीसी बांधव किती आहोत सात टक्के आहोत अजून आमची आंबेडकरी जनता आमची आदिवासी जनता त्यांचं किती मतदान आहे साठ सत्तर टक्क्यापर्यंत पर्यंत आपण जातो मराठवाड्यातल्या माझ्या दलित बांधवांना माझं सांग आहे नामांतर लढ्यामध्ये तुमचे घर जाणारे कोण होते छप्पन्न मोर्चे काढले तुम्ही की होती किट्रोसिटी कायदा रद्द करा आमच्या ओडिशाच्या कुठल्या माणसाने कधी अॅट्रॉसिटी कायदा रद्द करा म्हणून मोर्चा काढला होता का आता आमच्या मुस्लिम बांधवांना आमचं आहे छत्रपती संभाजीनगरचा खासदार कोणी पाडला अरे इथे एक मेहबूब शेख नावाचं एक कार्य करतो कर आता माझा मित्र आहे बर का शेक, शेक साथ। अरे त्यांची मत तुम्ही घेतले पण त्या मेहबूब शेखला मत नाही दिली तुम्ही अजून सांगतो ऐका अजून सांगतो सगळे सगळे मुस्लिमांमधले सात टक्के ओबीसी आहेत ते आपल्या बरोबर आहेत गाव वगळ्यातल्या अठरा पगड जाती एकत्रित ये येत स्वर्गीय वंदनीय गोपीनाथराव मुंडे यांचा वारसा तुम्हाला आम्हाला चालवायचा आहे आता हे काय घेतलं मी तुमच्या समोर हे नाव घेण्याचं कारण असं आहे आत्ताच आम्ही एका नेत्याच्या घरी गेलो होतो गोपीनाथराव मुंडे साहेबांना पण इथल्या काही लोकांनी प्रश्न विचारला आमच्या लोकांना प्रश्न विचारला अरे मुंडे साहेबांनी तुम्हाला काय दिले प्रश्न मान्य मुंडे साहेबांना विचारला की मुंडे साहेब आमच्या हातातला कोयता सुटला नाही तुम्ही आम्हाला काय दिलं त्यावेळी गोपीनाथराव मुंडे नावाचा माणूस बोलला मी तुम्हाला जरी काही